श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. पौर्णिमा म्हणजे श्री महालक्ष्मीची सेवा. आज आपण या व्हिडिओमध्ये पौर्णिमे दिवशी कोणती सेवा करावी याविषयी माहिती जाणून घेणार आहे. पौर्णिमा म्हणजे भगवान विष्णू, श्री सत्यनारायण व महालक्ष्मी मातेच्या पूजन व सेवेचा शुभ काळ. या कालावधीत खालील सेवा करा व माता महालक्ष्मीच्या कृपेचा अनुभव घ्या. त्यापूर्वी घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने पौर्णिमे दिवशी सत्यनारायण पूजाविधी कशी करावी या व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तो व्हिडिओ नक्की पहा. घरच्या घरी पौर्णिमे दिवशी प्रदोषकाळी श्री सत्यनारायण पूजन, त्याबरोबरच अगोदरच देवाऱ्यात शास्त्रोक्त पूजन करून स्थापित केलेले श्रीयंत्र, कुबेरयंत्र व रुद्रयंत्र यांचे पूजन करावे. त्यानंतर किमान सोळा वेळेस श्रीसूक्त पठण करावे. बेलाच्या झाडाखाली बसून उत्तर दिशेकडे तोंड करून पठण करता आले तर अति पुण्यदायी व फलदायी असते. पुढे जाण्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करायला विसरू नका. त्यानंतर श्रीयंत्र पूजन व कुंकुमार्चन, श्री ललिता सहस्त्रनाम पठण व श्रीसूक्त पठण करत श्रीयंत्रावर पाच बोटांनी कुंकू वाहावे. श्री कुबेर गायत्री मंत्र पठण करीत श्री कुबेर यंत्र पूजन करावे. विधिवत पूजन करून स्थापित केलेले कुबेर यंत्र असावे. श्री विष्णू सहस्त्रनाम पाठ, गीतेचा पंधरावा अध्याय, श्री व्यंकटेश स्तोत्र याचे वाचन व एक माळ श्री विष्णू गायत्री मंत्र जप करावा. प्रदोष काळातच सत्यनारायण पूजन करणे. इतर सेवा पौर्णिमेच्या पुण्यकाळातच करावी. घरातील सर्व सदस्यांनी मिळून वेळेप्रमाणे दिलेल्या सेवेपैकी थोडी थोडी सेवा वाटून केली तरीही चालते. सत्यनारायण पूजन करतानाच श्रीयंत्र व कुबेरयंत्र व रुद्रयंत्र चौरंगावर मांडावे. या सेवेने लक्ष्मीप्राप्ती, आरोग्य व वास्तूत शुभता निर्माण होते. शुभ स्पंदने निर्माण होऊन वास्तुदोष खूप कमी होतो. श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा व आपल्या या आध्यात्मिक यूट्यूब चॅनेलला जास्तीत जास्त शेअर करा व तुम्हीही तुमच्या घरामध्ये ही सेवा नक्की सुरू करा.